या 5 झाडांची पाने अशी वापरा, दातांवरील पिवळे डाग कायमचे गायब करा, दात होतील चमकदार आणि हिरड्या होतील मजबूत. मंडळी, अनेकदा लोक आपल्या वेगवेगळ्या आरोग्यासंबंधीच्या समस्यांची खूप काळजी घेतात, पण एक महत्त्वाची गोष्ट ते विसरतात, ती म्हणजे तोंडाची स्वच्छता, ज्यामुळे अनेक गंभीर समस्या होऊ शकतात. बऱ्याच लोकांना दात पिवळे होण्याची समस्या असते, ज्यामुळे ते चार चौघात मोकळेपणाने हसूही शकत नाहीत. सोबतच हिरड्यांमध्ये वेदना, दात दुखणे, कीड लागणे, तोंडातून दुर्गंधी येणे आणि दात कमजोर होणे अशा समस्या होतात. तर आज आम्ही तुम्हाला 5 आयुर्वेदिक झाडांच्या पानांचे उपयोग सांगणार आहोत, ज्यामुळे तुमचे दात नैसर्गिक पद्धतीने पांढरे शुभ्र होतील आणि निरोगी राहतील. चला तर मग जाणून घेऊया. नंबर 1, बाभळीच्या फांद्या आणि पाने. दात पांढरे करण्यासाठी आणि दातांची समस्या दूर करण्यासाठी बाभळी एक शक्तिशाली जडीबुटी आहे. या जडीबुटीमध्ये अँटीमायक्रोबियल गुण असतात. बाभळीची पाने किंवा फांद्या चावल्याने अँटीबॅक्टेरियल एजंट रिलीज होतात. बाभळीच्या कोवळ्या फांद्यांचा टूथब्रशसारखा वापर तुम्ही करू शकता. बाभळीमध्ये आढळणारं टॅनिन दात चमकदार करण्यास मदत करतं. तर मग नक्कीच बाभळीच्या झाडाचा हा उपयोग तुम्ही करून पहा. नंबर 2, आंबे आणि पेरूची पाने. आंबे आणि पेरूची पाने दातांवर घासल्याने ते पांढरे शुभ्र होण्यास मदत मिळते. ही हिरवी पाने इनेमल क्लीनरच्या रूपात काम करतात. यासाठी तुम्हाला लसूण, सैंधव मीठ, पेरू आणि आंब्याची पाने बारीक करून पावडर बनवा आणि हे पावडर रोज दातांवर दंतमंजनसारखे घासा. याने हिरड्यासुद्धा मजबूत होण्यास मदत होत असते. नंबर 3, वडाची फांदी. वडाच्या कोवळ्या फांदीचा तुम्ही टूथब्रशसारखा वापर करू शकता. या फांदीने दात घासले तर खूप फायदा होतो. याने दात केवळ चमकदारच नाही तर दात आणि हिरड्यांचं आरोग्यसुद्धा चांगलं राहण्यास मदत होते. नंबर 4, कडुनिंब. दातांचा पिवळेपणा घालवायचा असेल आणि दात चमकदार करायचे असतील तर कडुनिंबाचं झाड एक बेस्ट उपाय आहे. कडुनिंबाच्या फांद्यांचा वापर आजही भारतात टूथब्रश म्हणून वापर करतात. कडुलिंबाच्या तेलामध्ये अँटीसेप्टिक गुण असतात, ज्यामुळे तोंडाची दुर्गंधी दूर होते, दातांमधील किटाणू दूर होतात आणि दातांना कीड लागण्याची समस्या सुद्धा दूर होते. नंबर 5, तुळशीची पाने. तुळशीची पाने सुद्धा दातांच्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असतात. तुळशीची काही पाने वाळवा, त्यांचं पावडर तयार करा आणि हे पावडर बोटाने दातांवर दंतमंजनसारखे घासा. तुळशीच्या पानांमुळे दातांची चांगली स्वच्छता होते आणि दात चमकदार होतात. याने पायरिया म्हणजेच हिरड्यांतून रक्त येण्यासारखी समस्या दूर होते. तर मंडळी, ही होती 5 अशा आयुर्वेदिक झाडांची पाने ज्यांचा उपयोग करून तुम्ही तुमच्या दातांचं आरोग्य उत्तम ठेवू शकता. दातांवरील पिवळेपणा घालविण्यासाठी आणि दात चमकदार बनवण्यासाठी या पानांचा उपयोग नक्कीच तुम्ही करून पहा आणि तुमच्या दातांचं आरोग्य उत्तम ठेवा. पुन्हा भेटू अशीच महत्त्वपूर्ण नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. Thank you.